चलो आता काय करणार आहेस?
आता हा मिक्स करून घेते आणि मग थोडा मीडियम फ्लेमवर झाकण देऊन ठेवते, मग त्याच्यातला जो पाणी असेल तो निघेल.
हा,
पहिलं मला बघू दे. हो
एक नंबर, एकच नंबर. आजचा लुक मला पण आवडला पर्सनली, खरोखर.
ओ
सो चलो, लग्न लागून जाईल तिकडे, निघूया आपण.
परत एकदा बोला.
आजचा लुक मला पण आवडला तुझा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज लुकवरून तुम्ही विचार करत असाल की काय आहे नक्की. तर सकाळ सकाळ गेलेलो मी, सकाळ सकाळ म्हणजे 10:30 वाजता गेलेलो मी मामा बसायला. मामाच्या हाती खोबऱ्याची वाटी. सो आज लग्न आहे, सो मामा बसायला गेलेलो आणि आता आलोय घरी. त्या मी फुटेज टाकेन, थोड्या थोड्याच घेतल्या कारण मी स्वतः बसलेलो ना आणि घ्यायला कोण नव्हता. आणि बघूया काय चाललंय भक्ती मॅडमचा. कोणतरी हाय चप्पल होती आर्याचा सर, अजून उघडत नाही, उघडाच आहे वाटतं. काय ग,
कोणी एवढी झोप घेतली? टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग.
काय चाललंय?
काय चाललंय?
हा, दरवाजा उघडाच ठेवता
नाही कडी होती ना,
नाही? बेल वाजवली वाजवली तर मी असा टच केला, दरवाजा उघडा होता.
मग मी आता उघडला असेल.
काय चाललंय तुझा?
जेवणाची तयारी.
बनव बनव. काय आहे जेवणाला?
जलवना आज आहेत खूर.
तर मला नको सांगू, मीच जाऊन आणलं. बघ कशी मोठपणा लगेच करते.
काय
सकाळचे उठून पहिले जाऊन आणलं ना, म्हणून मुद्दा विचारला काय आहे, तर आज आहेत खूर. सांग ना, तुम्ही आणलेलं तुम्हाला माहिती नाही का? काय बोलायचा म्हणून चल पटापट,
मी नाही बनवत.
मम्मी बनवते
नका बनवाल नका.
मग.
मी कांदे कापू का मग?
चल पटापट कांदे वगैरे कापून घे, मस्त फ्रेश होते.
ओ
आणि पहिले जाते मॅचिंगच्या इथं आणि नंतर संध्याकाळी जाऊ लग्नाला.
लग्नाला.
हो, इकडे बघा, इकडे बघा.
अमर मामाला बोलवना धारा, तार करा ग फोन मारा, तार करा ग फोन मारा, गिरणार गावच्या संकेत मामाला बोलवना धारा, गिरणार गावच्या संकेत मामाला बोलवना धारा.
Pankaj Thakur Tejas Thakur.
इकडे मस्त आणलेत डुके, बोकडाचे पाय, आणि इथे घेतलाय कांदा, टॅमॅटो, आळा लसूण पेस्ट घरगुती कचांबर, आला लसूणचा कचांबर.
डुके घरगुती कच डुके बघा, खूर हो डुके काय, हा एकदम स्वच्छ केलेत ते, कारण याच्यावर केस असतात ते आपल्याला साफ करायला थोडंसं कठीण जातं, त्याच्यामुळे ते मटनवाल्यालाच सांगायचं.
येस, खूर खूर डुके काय बोलाल ते. येस, हा हे तिकडूनच साफ करून आणले मशनीशी डायरेक्ट, म्हणजे आगीची मशीन असते त्यातून. आणि इकडे तेल तापत ठेवलं आहे आणि तिकडे ऑनलाईन मागवल्यापासून नुसती नाव जोरते, <laughs> तुझे भाषेत नाव जोरते.
पण मस्त वाटतात.
मग
आवडलं का नाही हा वाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
भारी आहे ना.
नुसते हे मला बोलतात काय नाव जुळते, काय नाव जुळते.
चला आता स्टार फुल, स्टार फुल झालेले आहे.
स्टार फुल.
भक्ती मॅडमच्या रेसिपीची तयारी.
दीदी आवडला का नाही तुम्हाला? हा
काय गो, हो आवाज बसलाय का काय?
दीदी, दीदी
लाजतय ती.
दीदी आप लाज रहे हो,
लाज रे हो तुसी ना लाजो जी.
ऐसे लाजने का नहीं. याला काय बोलतात मलाच नाही माहिती, पण खडा मसाला आहे नाही, पण त्याला काय बोलतात ते माहिती नाही.
खडा मसाला काय
तुम्हाला माहिती आहे?
ना, हे भारी नाही फिरवायचं ना बघायचं काय
आता कसं भारी बोलले, आता कसं भारी बोलले.
नाही. म्हणजे त्याला आता तू नशील ना तेव्हा त्याला पेपर चिपकव, नाही तर मला ओळखायचा नाही कुठला नावाचा नाववाला, समजला? चला झाडाचा पाला बिला टाकलाय या ना आता
झाडाचा पाला साल सगळं टाकलंय.
<laughs> सगळा
आता टाकते कांदा.
कांदा कसा असताना ना ना पिरे.
दीदी क्या देखेंगे आप?
आणि आम्ही आता 2-3 दिवसात चाललोत फिरायला. कुठं जाणार आहोत ते तुम्हाला समजेलच.
फिरायला लवकरच समजेल, लग्नानंतर पहिल्यांदा.
लग्नानंतर पहिल्यांदाच चाललो आहोत. तो अजून मॅडमची खरेदी नाही, काय नाही, कायच नाही.
काहीच नाही, काहीच म्हणजे काहीच नाही.
जसा 2-3 दिवसात टाइम भेटेल तसा आपण जाऊ घे.
हो.
चला, कांदा शिजला.
कांदा थोडासा शिजेपर्यंत वाट बघूया कांद्याची. बघा, तुझ्यासाठी वेटिंगला होता मी.
हा हो,
तुझ्यासाठी वेटिंगला होता मी.
कांदा वगैरे मस्त शिजलेला आहे. आणि आता
आता टाकते त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट, कुच कचुंबर.
पेस्ट, कचुंबर, अद्रक लसूणचा कचुंबर.
मस्त ती पण थोडीशी शिजवून घेते. मला रेसिपी करायची
पाणी येते, पाणी येते. मग टिपून जराशी शिजवून घेते कशी.
नाही हो, ह्याला काय कांद्याचं काय पाणी येईल?
तरी पण येतं फ्लेवर.
नाही आलं, नाही आला. आणि मला रेसिपी करायची होती.
कुठली कुठली?
हं, ह्याची खूप म्हणजे मी एकदम दाखवलं असतं ना क्लिअर मध्ये काय काय केलंय ते.
अच्छा, करू करू. प्रॉपर कशी, हा कशी करायची ते,
आता या घाई घाईत झाला.
किती क्वांटिटी आणि किती काय ते ना, करूया नंतर.
सगळं मी सांगितलं. चला, इकडे बघा, गोल्डन झालंय हे पण. अद्रक लसूण पण शिजली पेस्ट. आता टाकते त्याच्यात खूप काय टाकते हो?
हो. आणि मी बनवले, मी बघितलेली युट्यूबवर ना, तेव्हा मसाला आधी टाकलेला सगळे.
अच्छा,
तुझी जरा अलग स्टाईल, अलग अलग स्टाईल है तेरी.
मेरी अलग ही हो. याच्यात पाणी द्या दीदी, यू फेकून. हा, टाका ना पाणी द्या त्याच्यात. द्या.
कशातला? आणि हा पाणी यातून हात असा धुण्यासाठी घेतलेला आहे हा, नाहीतर कन्फ्युज व्हाल का हा पाणी का वापरला.
हात धुवायला घेतला हा, म्हणून मी
फिल्टर आहे, त्यात टाकायला फिल्टरचा पाणी घेऊ.
हे असा असं लगे हात धुतोय.
हा असा
आणि त्याच्यात थोडीशी, हा,
जाडा मीठ टाकला का? हे बघ, हे काय स्टाईल आहे.
ये भक्ती पाटीलचा स्टाईल आहे.
हा चलो, आता काय करणार आहेस?
आता हा मिक्स करून घेते आणि मग थोडा मीडियम फ्लेमवर झाकण देऊन ठेवते.
हा
मग त्याच्यातला जो पाणी असेल तो निघेल.
निघेल आणि नंतर मग पाणी वगैरे टाकून फुल रेसिपी काय
ए, नाही बताएगी.
ते जोरे हो. चल,
चला चला, आता मी याच्यावर झाकण देऊन ठेवते.
पहिले पाणी पी, पाणी पी तोंडातला.
कुछ भी ना हो, काय पण. ओके, आता 5 मिनिटं असं ठेवणार आहे.
5 मिनिटं शिजवले म्हणजे हिच्या पद्धतीत काय तो असतं
काय असतं?
रसा ना त्याचा, म्हणजे डुक्यांचा रसा, वैस वास येत नाही 5 मिनिटं शिजवल्यावर, म्हणजे तो रसा निघून सुकतो.
रस्सा. हा हा, सुकतो. हा,
सो चलो आता सर्व मसाले.
आत्ता टाकायला घेतले मसाले.
मसाले.
आणि आज मी स्पेशल मसाला टाकणार आहे.
स्पेशल म्हणजे कुठला?
हा, तो म्हणजे नलिनी काकूंचा मसाला. म्हणजे हा, नलिनी काकू घरात मसाला बनवतात, स्वतः बनवतात आणि असे पॅकिंग करून बघा नलिनी काकू, ह्या नलिनी काकू आहेत.
अच्छा, हा हा, त्या माहितीच असेल सर्वांना.
हा हा, आणि त्यांचा स्पेशल मसाला आलाय आणि त्या मसाल्याने आज मी खूर बनवते.
खूर.
खूर मसाल्याचा कलर पण किती सुंदर आहे बघा, मस्त कलर आहे.
हो, एक नंबर
आणि हा तर मसाला आमचा फेवरेट झालाय.
फेवरेट झालंय. हो, आपण दुसरा मसाला, दुसरा डबा मागवला ना?
हो, एवढं छान. हो, आणि एवढे छान होतात ना याच्याने, म्हणजे जेवण नॉनव्हेज मच्छी बोला, चिकन मटन खूप भारी लागतं.
एकदा ट्राय करा.
नक्की ट्राय करा तुम्ही पण नलिनी काकूंचा मसाला.
चला, मस्त मसाले वगैरे टाकले सर्व आणि आता त्यात टाकायला घेतलाय वाटण.
हा, आता वाटण. मी जेव्हा रेसिपी करेन तेव्हा मी तुम्हाला म्हणजे सगळं प्रॉपर दाखवेन, कसं काय काय टाकते, वाटणात काय काय घेतलाय, कसं काय आहे सगळं दाखवेन.
हा,
आई, तो बाऊल कुठे?
<laughs> यो बाऊल इकडे ठेवला, यो त्याने वेगळा काहीतरी टाकला आता त्यात, साबणाचा पाणी
हा, भांडी घासायला घेतले. मस्तपैकी
झालेला आहे. लवलवीत लवलवीत चमचमीत पाया.
ये पाया, त्याच्यात पाणी घेते.
निस्ता घाटल घाटल चाललाय, निस्ता घाटल घाटल बस. आणि एक बॉटल फ्रीज मधला पाणी.
नाही हो, फिल्टरचा घेतला मी आता.
<laughs> साधा पाणी टाका, नाहीतर फ्रीज मधला टाकाल.
फ्रीज मधला का गरम पाणी टाकला तर एकदम बेस्ट.
हा बेस्ट, आम्ही साधा पाणी टाकलंय.
हा, माझी थोडी घाई झाली आहे कारण उशीर.
हा, नाहीतरी पण साधा टाकला तरी होतं, कारण मी युट्यूबवर बघतो, <laughs> चेक करतो.
हा, तुम्ही रेसिपी चेक करत असता वाटतं.
मग तू नसल्यावर काय काम येत, काहीतरी शिकायचा नवीन नवीन.
हा, इकडे बघा मसाल्याला कलर पण खूप सुंदर आलाय.
कलर पण भारी आहे ना.
हा
चला आता मस्त 4 5 6 शिट्या घेऊ आणि मग झाल्यावर दाखवूया.
हा, 4 5 6, नाही तर 5 6 बोल.
4 5 6 म्हणजे किती झाल्या? 15. 4 5 आणि 6 किती झाल्या? 15.
15.
15 शिट्या नका घेऊ, अंदाजेप्रमाणे तुमच्या घ्या.
हो,
हा चला आता डायरेक्ट झाल्यावर आम्ही दाखवतो.
दाखवतो.
काय आला?
उन्हातून आली बाहेरून, ते कपडे सुकत टाकलेले ते काढले ना, डोळ्यावर कालो खाला माझे.
हा डेंजर होऊन नाही, तिरमिरी आली तिरमिरी. चला झाले आपले डेंजर ना, कशी तिरमिरी येत घर नसल्यावर एकदाच बाहेर गेल्यावर.
जाम ऊन आहे बाहेर. हो. तो दरवाजा म्हणून मी लावून ठेवते.
<laughs> चलो बघूया कसं झालाय.
पाणी प्यायतो.
मी पाणी पिऊनच आलोय.
अच्छा, म्हणजे फुल कॉन्फिडन्स.
काय कसला?
पाणी प्या म्हणजे फुल कॉन्फिडन्स.
हा मग पहिलं मला बघू दे. हो
<laughs> एक नंबर, कडक, एकच नंबर, एकच नंबर.
कडक कसलंय ना
हो.
रसा बघा, एवढाच ठेवू का आटू अजून?
नाही, बस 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 बस.
राहू दे. ओके चलो फिर खाना खाते हैं.
खाना खाता है, चलो.
कसं दिसतंय? किती मस्त आणि घट्ट झालंय.
दिसते भारी. हो हो हो.
मी लवकरच रेसिपी ट्राय करणार आहे.
येस, सो लवकरच बनवूया फुल रेसिपी. चला जेवण वगैरे घेऊया आता.
हा भूक लागली ना, ते बघून जास्त भूक लागली असे.
<laughs> पाणी येते काय? आता चाललोय बहिणीच्या मुलीच्या लग्नाला. तयारी झाली आणि भक्तीची माझ्या आधी तयारी झाली आज. आणि नेहमीप्रमाणे बघा, कोणची राजाची राणी काय?
जा
हे तिकडं नवरा जाईल लग्न लावून तरी आपण घरन.
व्हिडिओ चालू झाले, थांबा थांबा तरी आले.
चल चला. काय <laughs> काय?
आज मी रेडी झाले, माझी मलाच मी आवडले.
हा
आता तुम्ही पक्का पक्का वाला कमेंट करून सांगा मी कशी दिसते.
ये एकच नंबर. आजचा लुक मला पण आवडला पर्सनली खरोखर.
ओ
सो चलो, लग्न लागून जाईल तिकडे, निघूया आपण.
परत एकदा बोला.
आजचा लुक मला पण आवडला तुझा.
Thank you thank you.
चलो,
चलो माझ्या रील्स पण काढून झाल्या आणि नेहमीप्रमाणे मला काही काढून दिल्या नाही.
कारण नेहमीप्रमाणे उशिरा तयारी करते तू. आज का माहिती कंचा देव पावला, लवकर तयारी केली, तरी पण चार रील्स केल्यास.
<laughs> कारण मला रील्स बनवायच्या होत्या म्हणून मी लवकर तयारी केली. आणि ओ तुम्हाला माहिती आहे आपल्याला कमेंट्स आलेल्या आपल्या यूट्यूब फॅमिलीचे की आपला बगीचा दाखवा, बाग दाखवा. <laughs> हा बाग.
कसा फुललेला आहे बाग आमचा
आणि बघा मस्त फुलं पण आलेत कारण बघा एकदम भारी वाटतात.
इथं. आणि हे बघ, हे बघ, हे बघ, जवळशी दाखव. हे बघ, चार कळ्या कशा आल्या जास्वंदीच्या.
हो. हा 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 या मखमलीला पण कळ्या आल्या.
या आता 4-5 दिवसांनी येते. हे बघ, इथं पण कळ्या आल्या. आणि हे बघा कसल्या या झाल्या आता.
आणि हो गुबगुबीत झाले.
हे बघ गुबगुबीत.
हा
या फक्त आता काठीशी उभ्या करायला लागते.
हो हा गुबगुबीत झाल्यात.
हे बघ, इथं कसली झाली ना
आणि गुबगुबीत नाही होणारच, रोज पाणी टाकायला मी जी येते.
गुबगुबीत, म्हणजे पाणी शिपतय. चल तिकडे लगन लागला. ही अशी झाली.
नाही, हे सकाळी उठून लवकर उठून पहिला झाडांना पाणी घालायला येतात खाली आणि मग पाईप लावलेलाच आहे.
ते बघ पाईप लावलेलंच आहे.
चलो हम लोग निकल रहे हैं अभी.
चलो, गावातल्या गावात लग्न आहे त्याच्यामुळे ही धन्नो काढली.
बाईक बाईक.
चालत का?
खूप छान वाटतं ना अशा फुलांना, एवढं भारी वाटतंय ना. मेरी मेहनत रंग लाई. <laughs>
तो आता आपण आहे ना उंच करू, कारण माती एवढीच आहे ना, एवढीच आहे.
हा हा
नंतर एवढा एवढा बांधकाम करू, म्हणजे एवढी माती लागेल, समजला?
हा हा हा.
मग अजून फुलं लावू तिथं, पण भारी वाटते बघ.
हो, मस्त वाटतंय.
चलो.